रामकृष्ण हरी मंडळी, माझ्या चेहऱ्यावरचा हसू आणि माझी ही सुंदर अशी पोटली दोन्ही छान दिसते ना. तर चला, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. असं 10 आणि असं 5 इंचाचं कापड मी घेतलेलं आहे, 4 फोल्ड केलेलं आहे, म्हणजे 4 फोल्ड केलेला आहे, याला असा आकार दिलेला आहे. त्यानंतर लायनिंग कट करून घेतलं आणि वरचं नेटची मला पोटली बनवायची आहे, त्यासाठी दोन्ही कापड घेऊन घेतलं, आत घेतलं आणि अशा पद्धतीने मी त्याला जोडून घेतलेलं आहे. जोडून घेतल्याच्या नंतर चारी बाजू मी पहिला पॅक करून घेतल्या आणि पॅक करून घेतल्याच्या नंतर दुसरीही बाजू मी कंप्लीट तयार करून ठेवलेली होती, त्याला व्यवस्थित असं दोन्हीचा आकार सेम करून घेऊन घेतला. त्यानंतर वरून 1 इंच सोडायचं आणि त्या इंच सोडून 2 टिपा मारून घ्यायच्या, ज्यामधून दोरी पास झाली पाहिजे आपली. पिनणी करा किंवा हेअर पिननी केली तरी चालेल. आता आपल्याकडे घरामध्ये जी काही लेस आहे ती यांनी डेकोरेट करून घ्यायची, मॅचिंग होईल अशी. परत एकदा फिनिशिंग देऊन घ्यायची आणि दोन्ही कापड घेऊन दोन्हीचा मध्य आकार घेऊन याला रेष मारून घ्यायची आणि याच्यामध्ये वाटेल ती तुम्हाला हवी आहे ती लेस या पद्धतीने जरा जाडवाली लेस थोडीशी याच्यामध्ये घालून घ्यायची. आता मध्ये ज्या आपण 2 टिपा मारलेल्या आहेत ज्याच्यामधून आपल्याला दोरी पास करायची आहे तिथं टिप नाही आली पाहिजे. जर ती आली तर तुम्हाला परत ते उसवत बसावं लागेल. तेही काय उसवायचं इतकं मेहनतीचं काम नाही आहे, पण आत्ताच थोडंसं लूप उचलून घेतलं ना तर आपल्याला ते उसवायचं काम आपलं वाचेल. त्यानंतर त्या तिन्ही बाजूने अशा व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या. टिप मारल्याच्या नंतर आता मी टिकली पाहिजे, लवकर उसवली नाही पाहिजे म्हणून मी परत एकदा डबल टिप मारलेली आहे. तुम्ही सिंगल मारायचं असेल तर तुम्ही सिंगलही मारू शकता, थोडक्यात काम करायचं असेल तर. मी डबल टिप मारून घेतलेली आहे, कारण ह्या मोबाईल वगैरे काही जर वजन ठेवलं तर ते तुम्हाला खराब होऊ शकते किंवा उसवू शकता. असं मोठ्या टिपने मी पहिलं मारलं होतं, नंतर छोट्याशा बारीक नंबर करून मी परत टिप मारून घेतलेली आहे. परत एकदा फिनिशिंग करून घ्यायची आणि फिनिशिंग केल्याच्या नंतर मला असं वाटलं की त्याचे धागे वगैरे निघतील म्हणून परत एकदा मी अजून छान अशी टिप मारलेली आहे. पण लक्षात ठेवायचं, जिथून आपल्याला दोरी बाहेर काढायची ना तिथं मात्र टिप येता कामा नये. तिथं टिप आली की आपलंच काम वाढायचं थोडंसं शक्यता जास्त आहे. त्यानंतर परत याला मी व्यवस्थित अशी टिप तिन्ही बाजूनी घालून घेतलेली आहे आणि ही घातल्याच्या नंतर परत उघडून यामध्ये जे आहे ना दोरी घालायचं काम आहे. आता दोरी जी घालायची आहे ना ते तुम्ही लक्षात घ्या, दोरी फक्त सिंगल बाजूनी न घालता दोन्ही बाजूनी दोरी घालावी लागते. यासाठी दोरी मी 1 मिनिट, माझ्याकडं जी दोरी होती ना घरामध्ये, माझ्याकडं खूप टाईटवालं इलास्टिक होतं, ते काही मला यूजमध्ये होत नव्हतं, म्हणजे वेगळ्याच टाईपचं ते इलास्टिक होतं, कदाचित ते चांगलं नसेल म्हणून तसं असेल. याला तुम्ही कुठल्याही साहाय्याने म्हणजे याला थोडासा आकार देऊन घ्या. तुमच्याकडं जर टेस्टर असेल किंवा इतर काही गोष्टी असतील तर त्याने तुम्ही त्याला छान असं कोणे ह्याच्या बाहेर काढून घ्या. इतके असं कोणे गोल असल्यामुळं इतकं काढायची गरज नाही आहे, पण तरीही तुम्ही काढून घ्या. आणि त्यानंतर आपल्याला ववायची आहे दोरी. आता दोरीसाठी मी पहिलं तर घेतलेलं आहे माझ्याकडे जे आहे ते इलास्टिकच घेतलेलं आहे. दोन्ही बाजूनी पहिलं इकडून बाहेर काढायचं आणि जिकडून बाहेर काढले तिथं गाठ मारून घेऊन परत त्याच साह्याने दुसऱ्या साईडनी ते बाहेर काढून घ्यायचं. अशी ही प्रोसेस आहे. याआधी मी पोटली बनवली होती ना, तर त्या पोटलीला मी फक्त एकाच साईडनी करून घेतलं होतं, त्यामुळं माझी पोटलीला असा फोल्ड करताना इतका छान असा फोल्ड होत नव्हता. तर इकडून घेतल्याच्या नंतर परत या बाजूनी घ्यायचं, यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. हे जर नाही केलं तर तुमची पोटली अशी इतकी छान होत नाही. मी आता दोन्ही बाजूनी बाहेर काढल्या, इकडं दोन दोरी बाहेर काढायच्या आणि परत इकडून घालून ह्या दोन दोरी इकडं बाहेर काढायच्या. म्हणजे इकडं चार लटकन लावावे लागतील तुम्हाला आणि इकडं दोन आणि इकडं दोन, असे टोटल चार लटकन तुम्हाला, म्हणजे जे लटकन म्हणा किंवा आपण जी नाडी लावल्यावर जे ब्लाऊजला लावतो ते तुम्ही म्हणू शकता. इकडून दोन आणि इकडून दोन असे बाहेर काढायच्या, म्हणजे पोटली आपली छानमध्ये पॅक होते. त्यानंतर मी छान असे लटकन दोन्ही चार बाजूला लटकन बनवून घेतलेले आहेत आणि अशी माझी पोटली तयार आहे. चला, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकही करा.